कवयित्री आहे निशिता रायकर. ऐकूया. कितीक घातल्या फेऱ्या, कितीक घातल्या फेऱ्या, कितीक सुटल्या गाठी, मनाच्या खोल तळाशी का बसल्या निरगाठी? कितीक घातल्या फेऱ्या, कितीक सुटल्या गाठी, मनाच्या खोल तळाशी का बसल्या निरगाठी? स्वप्नातच भेट होते, स्वप्नातच भेट होते, भेटीत स्वप्न संपते. स्वप्नातच भेट होते, भेटीत स्वप्न संपते. उजाडे दिवस नवा का आठवण छळते? उजाडे दिवस नवा का आठवण छळते? घे धुंद तू फिरून रे, घे धुंद तू फिरून रे, नभ सांगे पाखराला. घे धुंद तू फिरून रे, नभ सांगे पाखराला. झाडावरचे घरटे एकटे वाट पाहत बसते. झाडावरचे घरटे एकटे वाट पाहत बसते.